KARJAT तालुक्यातल्या अतिदुर्गम भागामध्ये वसलेल्या मौजे लोभेवाडीमध्ये ह्या आधी 2025 वर्षाच्या सुरुवातीलाच अशा जादूटोण्याच्या घटना घडल्याचा प्रकार ताजा असतानाच आणि त्या घटनेच्या भीतीच्या सावटामधनं लोभेवाडीतील ग्रामस्थ हे सावरत असतानाच सुरू असलेल्या नवरात्र उत्सवामध्येच अशा जादूटोणा करणीसारखा प्रकार पुन्हा समोर आलाय. त्यामुळे गावावरती कोणतं तरी संकट ओढावणार आहे ह्या भीतीमधनं लोभेवाडीतील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात भयभीत सुद्धा झालेत. तर ह्या भयभीत ग्रामस्थांचं प्रबोधन करण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन संस्थांचे पथक पुढे सरसावलंय आणि ग्रामस्थांचे भंपक अंधश्रद्धेबाबत प्रबोधनही केलं जाणार आहे. तर असे घाणेरडे प्रकार करणाऱ्यांवरती पोलीस प्रशासनाकडून सुद्धा लक्ष देऊन कडक कार्यवाही करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. एकीकडे जादूटोणासारखा भंपक आणि निरर्थक अशा अंधश्रद्धा समजल्या जाणाऱ्या गोष्टी या देशामध्ये आणि राज्यांमधून समोर येत असतानाच KARJAT तालुक्यातल्या अतिदुर्गम भागामध्ये वसलेल्या लोभेवाडीमध्ये घडलेला जादूटोणा आणि करणीच्या प्रकारामुळे मात्र कर्जतकरांवरती काळ्या जादूची माया कायम असल्याचं सुद्धा दिसून येत आहे. तालुक्यातल्या दुर्गम भागामध्ये वसलेल्या लोभेवाडी या आदिवासी वाडीच्या गावाच्या वेशीवरती साधारण जानेवारी 2025 ह्या वर्षात अज्ञातांनी देवदेवस्की केल्याचा प्रकार घडलेला होता आणि KARJAT शहराला लागून असलेल्या हलिवली गावातल्या कातकरी वाडीमध्ये स्मशानभूमीमधल्या जादूटोण्याचा प्रकार सुद्धा उघडा केल्याची ताजी घटना होती आणि त्यातच पुन्हा जानेवारी 2025च्या लोभेवाडी गावच्या वेशीवर घडलेला जादूटोणा आणि करणी प्रकरणानंतर आता पुन्हा सुरू झालेल्या नवरात्री उत्सवामध्ये लोभेवाडी गावातच जाणाऱ्या रस्त्याच्या टोकावरत्या वेशीवरती मुठभर माती टाकून त्यावरती भाज्या, पिळदार लोखंडी पट्ट्या, जिरा, मोहरी, लिंबू अशा अनेक वस्तू जमा करून त्यावरती गुलाल आणि लिंबू आणि चार कोनामध्ये कापून बाजूला राख जाळण्याचा प्रकार अज्ञात व्यक्तीकडनं करण्यात आल्याचा प्रकार सकाळच्या दरम्यान बाहेर पडणाऱ्या ग्रामस्थांना दिसलाय. त्यामुळे इथल्या ग्रामस्थांच्या मनामध्ये वेगळ्या भीतीचं सावट आता निर्माण झालंय आणि हा प्रकार गावावरती काळी जादू करून करणी करण्याचा प्रकार केला गेलाय की गुप्तधन मिळवण्यासाठी करण्यात आलाय असा प्रश्न सध्या ग्रामस्थांकडनं विचारला जातोय. तर काही वर्षांपूर्वी लोभेवाडीमधल्या स्मशानभूमीत अज्ञातांनी दफन केलेला मृतदेह जमिनीवर काढून फूल गजरा पसरवून मध्यरात्रीच्या वेळी पूजा केल्या गेल्याचं आणि ह्यावेळी इथल्या बाबा पुजारी पळून गेल्याचं सुद्धा ग्रामस्थांकडनं सांगण्यात येत आहे.
मेसेज आला पनवेलवरून की असं असं झालेलं आहे गावामध्ये, तर मला वाटलं बराच उशीर होईल म्हणून म्हटलं मी उद्या जाऊ, पण म्हटलं नाही, हे ताजं ताजं जाऊया. तर आम्ही तिघं इथं आलो. तर तुम्ही देवावर श्रद्धा ठेवता, श्रद्धा ठेवणं चूक नाही, श्रद्धा ठेवायला पाहिजे. आपल्या घटनेने प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे उपासनेचं आणि धर्मपालनाचं. कुणी कुठल्या धर्माचं पालन करू शकतो. कुठल्याही त्या नावानं कोणी जर फसवणूक करीत असेल, मग ती कुठल्याही प्रकारची असो, तर त्याला आम्ही आक्षेप असतो आमचा. तर त्या ठिकाणी आम्ही येतो. हां, तर धर्मपालनाचं, उपासनेचं स्वातंत्र्य प्रत्येकाला ज्याने त्याने करावी. परंतु आता कायदा झालेला आहे, तुम्हाला माहिती नसेल, परंतु अंधश्रद्धा निर्मूलन समितीचाने एक कायदा केलेला आहे 2013 साली. ज्या वेळेला डॉक्टर दाभोळकरांना ओळखता का तुम्ही?
हो.
नाव माहिती आहे?
नरेंद्र दाभोळकर.
नरेंद्र दाभोळकर हे समितीचे कार्याध्यक्ष होते आणि त्यांची हत्या झाली ती ह्याच्यासाठीच झाली की तर हा जो कायदा बनला आहे हा 2013 साली बनलेला आहे आणि त्या कायद्याचं PDF माझ्याकडे आहे.
हत्या करण्यात आली.
अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा ही अनिष्ट अघोरी प्रथा आहे. जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम 2013, सन 2013चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 30. हां, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत. तर हे सुद्धा त्यात येतं. असं करू नका. ज्या वेळेला तुम्ही जर का सापडले करताना, तर कायद्यातून तुमची सुटका होणार नाही, त्याला जामीनसुद्धा होत नाही. तर हे लक्षात असू द्या आणि असं काम करू नका. याने काय होत नाही बरं का. म्हणजे आपण म्हणतो की चमत्कार असतो, तर चमत्कार नसतो. आम्ही त्याला सपशेल नाकारतो. आता वेळ झालेली आहे. मला जर हे आधी दुपारी वगैरे कळलं असतं तर मी तुम्हाला चमत्कार कसे केले जातात ते दाखवले असते. म्हणजे जे बुवा, बाबा, भगत, मांत्रिक, तांत्रिक हे कसे चमत्कार करतात ते सगळे चमत्कार आम्ही करून दाखवतो. नोटाचा पाऊस लोक पाडता की नाही, तर आम्ही सुद्धा तसा पाऊस पाडून दाखवतो. पण तसा पाऊस ते जे आहे नोटांचा पाऊस पाडणं हे सगळं खोटं आहे, लबाडी आहे, फसवणूक आहे. त्याच्यामध्ये खूप फसवणूक होते. तर आम्ही सगळं तुम्हाला करून दाखवतो. एक दिवशी मी येईन, आमची सगळी टीम घेऊन येईल आणि तुम्हाला कसा फसवणूक होते आपली ती करून दाखवू. ह्याच्यामध्ये कोणी कापूर, जळता कापूर खातात की नाही, माहिती आहे ना तुम्हाला? जळता कापूर खातात, तर तो सुद्धा आम्ही हातावर पेटवतो आणि तो तोंडात टाकतो. आम्ही घाबरत नाही. तुम्हाला सुद्धा करता येईल, म्हणजे तुम्ही सुद्धा ते करू शकता. हां, अंगावर आग खेळवतो आपण, तर ती आग सुद्धा आम्ही खेळून दाखवतो.
मुस्लिमामध्ये सवारी असते, सवारी माहिती आहे का? म्हणजे तुम्ही पेटते निखारे ठेवायचे, एक खड्डा खोदतात, त्याच्यामध्ये निखारे टाकतात, त्याच्यावरून त्या सवाऱ्या जातात. ते आम्ही सुद्धा करून दाखवू शकतो, करून दाखवतो, काय होत नाही, काय घाबरायचं नसतं. तर त्याच्यामध्ये काही तांत्रिक कारणं आहेत, काही सायंटिफिक कारणं आहेत. तर त्या कारणाने म्हणजे कुठलीही एखादी घटना जर घडली, ज्या ज्या घटना आपल्या समोर घडतात त्या प्रत्येक घटनेला कारण असतं. त्याला म्हणतात कार्यकारण भाव, त्याला म्हणतात वैज्ञानिक दृष्टिकोन. हां, तर घाबरण्याचं काही कारण नाही. हे आम्ही स्वतः आमच्या हाताने भरलं. हे नारळ जर जरासं चांगलं असतं तर आम्ही इथंच फोडलं असतं आणि इथं आम्ही खाऊन दाखवलं असतं. लिंबू तुम्ही ताजे ताजे जर आलं असतं आम्ही इथं त्या लिंबू कापून त्याचा रस आम्ही पिलो असतो.
आम्ही केलं असतं.
घाबरण्याचं काय कारण?
संशय नाही.
हां.
संशय नाही म्हणजे.
हां.
हा, म्हणजे आम्ही हे केलं अगोदर.
काय हां, काही घाबरण्याचं कारण नाही. तुम्ही सगळे सुज्ञ, मला वाटतं बरेच सुशिक्षित दिसता इथं, चांगले शिकलेले आहे.
हा, पहिल्यासारखं नाही आता सगळं.
हां, पहिल्यासारखं नाही राहिलेलं आता.
नाही राहिलं, नाही राहिलं.
हां.
बरोबर.
अभी चौथी वेळ आहे.
स्मशानभूमीमध्ये जास्त माणूस कोणत्या दिवशी घाबरतो स्मशानात जायला?
अमोल.
अमावस्याला. हां, तुम्ही तुमच्या स्मशानाच्या इथं एक दिवशी कार्यक्रम ठेवा, आपण तिथंच जेवण बनवू, तिथंच जेवून तिथंच बसू रात्री 12च्या पुढे,
तिथं एक चमत्कार दाखवा.
सकाळपर्यंत सुद्धा आपण बसू शकतो. तर तुम्हाला मी एक सांगतो, भूत नसतं. काय भूत नसतं, काय घाबरायचं नाही. याच्या आपल्या मनात बिंबवलेलं आहे किंवा अमक्या अमक्या ठिकाणी, आता हा समजा पूल आहे, हां, इथं रहदारी कमी असते, मग एक अमकं अमकं झाड आहे, मग त्या झाडावर भूत असतं आणि मग आपण जेव्हा जेव्हा जाऊ, अरे इथं भूत असतं बरं का, आपण घाबरतो.
घाबरतो घाबरतो.
रात्रीच्या वेळेला तर घाबरूच, नक्की घाबरू. तर भूत नसतं. आणि हे करणी विरणी जादूटोणा काही नाही आहे.
नाही, काय नाही. संशय संशय फक्त.
हां, तर घाबरू नका, हा मोठा कायदा आहे.
नाही नाही साहेब, आता काय माहित आहे ऐकतोय तो.
त्याच्यामध्ये भरताच उभा आहे, माणूस आहे, बाई आहे, कोण असतील ते इथं ऐकत असतील, पण तुम्ही ह्या पुढे करू नका. जर का तुम्ही सापडले तर कायद्यामध्ये त्याला जामीन सुद्धा होत नाही. कायदा खूप कडक आहे.